शर्यतीचा घोडा खरेदीसाठी गेलेल्या तरुणांच्या दुचाकीला गाडी घासल्याच्या कारणातून आठ जुलैला करनूर इथं वादाची घटना घडली होती. त्यातून सहा तरुणांनी पासष्ट वर्षीय गुलाब शेख या शेतकऱ्यावर हल्ला केला. उपचार सुरू असताना शेख यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं इचलकरंजी परिसरातील चौघा तरुणांना अटक केली आहे. कागल तालुक्यातील करनूर इथं गुलाब शेख राहतात. आठ जुलै रोजी सायंकाळी ते बाजारातून घराच्या दिशेने येत होते. त्याचवेळी शर्यतीचा घोडा खरेदी करण्यासाठी इचलकरंजी परिसरातील काही तरुण मतिवडे इथं गेले होते. सायंकाळी हे तरुण दुचाकीवरून इचलकरंजीकडे परत येताना गुलाब शेख यांच्या दुचाकीला धडक बसली होती. त्यातून प्रणोद धनवडे, आकाश कांबळे, सौरभ जाधव, समेत ऐनापुरे, आदित्य कांबळे, श्रीकांत जरळी यांनी गुलाब शेख यांच्याशी वाद घातला. रागाच्या भरात त्या तरुणांनी एडक्यानं गुलाब शेख यांच्या डोक्यावर हल्ला केला. त्यामध्ये गंभीर जखमी असलेल्या शेख यांना cpr दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा अकरा जुलै रोजी मृत्यू झाला. याबाबत कागल पोलिसात अज्ञातांविरोधात खुनाचा गुन्हा नोंद झाला. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या प्रकरणातील हल्लेखोर इचलकरंजी परिसरातील असल्याचं समजलं. त्यानुसार प्रणोद धनवडे, आकाश कांबळे, सौरभ जाधव आणि समेत ऐनापुरे यांना पोलिसांनी अटक केली असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे.